हे आता आम्ही आणून टाकलं का
ते दाखवा फक्त पाठीमागं दाखव की मग
हे काय आहे? इकडं पाठीमागे या या इकडं तुम्हाला दाखव इकडे आहे ना मॅडम
अहो पूर्ण प्रिमायसिस मध्ये गुटख्याच्या पुढे आहेत. मॅडम आज काय करता
अं, तिथं तर डायरेक्ट डिगच आहे बरं का हो पत्रकार साहेब तिथं डिग आहे
हो मॅडम
पाहिले सर.
पाहिलं मग हे कस काय आले
पाहिलं म्हणजे मग तुम्ही काय करता तिथं इथं जर मुलीची व- व- शाळा आहे तर मग ह्या गुटक्याच्या पुढे येतात कुठून
हे कस काय आलं
ए, शिवाजी तुम्ही थांबा यांना बोलू द्या ते त्यांचं काय म्हणणं आहे
हे बघा इथं गुटखा खान तुपले दादा बघा
नाही नाही मॅडम हे गुटख्याच्या पुढे किती आलेत
प्लीज सर प्लीज please
जाऊ द्या
इकडे येऊ द्या संदीप भाऊ.
मेरा का आळ्या आहेत आणि तुम्ही म्हणता का आळ्या नाहीये
सर मी काहीच बोलू शकत नाही. जे बोलायचं होतं त्या दिवशी बोलले सर. परवाची गोष्ट तीस तारखेची झाली आज आज पुन्हा त्याच्यावर विषय बोलण्याचं काही अर्थ
अहो तुमचा अहवाल गेल्याशिवाय अहवाल आळ्या आले का काय तुम्ही अहवाल चुकीचं काय देता वरिष्ठ कार्यालयाला
मी एकटीनेच नाही दिला सगळ्या शाळांनी दिलेला आहे.
चुकीचं
चुकीचा नाहीये. जो
कोणी सांगितलं अहवाल द्यायला
सगळ्या शाळांनी दिला म्हणून तुम्ही देता का
खरा होता जो रीतसर होता तो दिला आम्ही.
हा
जो रीतसर होता जे तुम्हाला बोलले त्याच पद्धतीने अहवाल दिलेला आहे.
मी दहा बारा पुरी आळ्या आहेत म्हटल्या ते चुकीचं आहे का
प्लीज सर मी काहीच बोलणार नाही मला प्रश्न विचारू नका प्लीज.
पण मॅडम तुम्हीच बोलल्या की त्याच्यामध्ये आळे आहे म्हणून.
कारण झाली तीस तारखेची घटना आहे त्या त्या दिवसाबद्दल मी काहीच बोलणार नाही. अं, तुमचं काही म्हणणं आहे का सर? काही नाही ना? त्याच्यावर नाही मी भाष्य करू शकत.
मग तुम्ही गुन्हा दाखल करा या हिरावर इथं बाहेर आहे ना दुकानामध्ये हिरा विकतात गुन्हा दाखल
शंभर
हिरा विकला
करा
अंतरावर
जातोय ते ते- ते गुन्हा दाखल करा तुम्ही करणार का नाही तुमच्या
हिरा म्हणजे गुटखा
च- चिकनचं पण दुकान आहे हिऱ्याचं पण दुकान आहे इथं दुकान आहे शेजारी इथं शंभर अंतरावर दुकान नाही पाहिजे
आश्रमशाळेच्या प्रशासनाच्या वतीने? शंभर मीटर
आणि तुमच्या प्रिमायसेस
शाळेचं मुलींची शाळा आहे
अंतरावरती
मध्ये गुटखा कोणता शिक्षक खातो
नाही नाही तुम्ही वरिष्ठांना कळवलंय किंवा इथं अनाधितपणे कारण ही जागा एकतर शासनाची आहे इथे ही दुकानं कशी उभारली जातात किंवा इथं ही म्हणा, नाही त्या गोष्टी कशा मिळतात याच्या संदर्भात तुम्ही वरिष्ठांना कळवलंय का?
चालेल चालेल
अं, कळवेल सर कारण हे आता कळवेल.
वरिष्ठांना कळवलेलं आहे वरिष्ठांनी तुम्हाला पत्र पण काढलेले आहे, कायदेशीर गुन्हा दाखल करा तुम्ही गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं मॅडम याआधी तुम्हाला पत्र आहे की नाही पत्र आहे मग तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे मॅडम त्यांच्या आधी तुम्ही होते तेव्हा सुद्धा तुम्हाला पत्र होतं भोजने सरांच्या आधी तुम्ही तिथं चार्ज होता तेव्हा तुम्हाला पत्र काढलं होतं का व- बेकायदेशीर दुकानांवरती काय गुन्हे दाखल करा तुम्ही का केलं नाही गुन्हे दाखल उद्या मुलांच्या जीवाला काय झालं त्याला जबाबदार कोण
भोजने सरांच्या काळात माहित नाही सर नवीन नवीन
नाही पण बिना का हो, सर मला काय विचारू
आतमध्ये आज गुटके पडलेत
एक अन दोन नाही भर लय गुटके पडले
बिना पंचनाम्याचा अहवाल तुम्ही पाठवला का का पंचनामा करून अहवाल पाठवला
नाही त्याचा विषय असा आहे मी मला माहिती मिळालेली आहे का जेव्हा ह्या आळ्या निघाल्या त्या वरिष्ठ कार्यालयाने पत्र यांना केलं पत्र व्यवहार की बाबा काय अहवाल तो सादर करा तर जवळजवळ एकोणीस शाळांपैकी दहापेक्षा जास्त मुख्याध्यापकांनी आळ्या आहेत असा अहवाल पाठवला कार्यालयाला अशी मला गोपनीय माहिती या ठिकाणी मिळालेली पण पण
ते बोलतात की आता आता तुम्ही तर म्हणले सगळ्यांनी पाठवला
ते मला नाही माहिती
हा, यांनी यांनी काय पाठवलं
माहित नाही अहवाल पाठव सगळ्यांना मागवला
माहित नाही मग कायला बोला तुम्ही
या शाळेमध्ये आळ्या निघाल्या ना या
प्लीज सर
मॅडम बोलल्या सगळ्यांनी दिला तोच अहवाल आम्ही दिला.
शाळेत मग यांनी काय अहवाल पाठवला आम्हाला दाखवायला प्लीज नाही
प्लीज उत्तरदायी आहे तुम्ही तुमच्या ताब्यात मुली आहेत
नाही नाही सर त्या दिवशी
तुमच्या
एवढ्या काय प्लीज सर मला काय
उत्तर दिलेलं
ताब्यामध्ये आमच्या मुली आहेत, तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे
विचारू नका काय आम्ही काय तुम्हाला काय ना
त्या
तुम्ही
तुम्हाला
दिवशी उत्तर
अहवाल काय पाठवलाय ना आम्हाला आणून दाखवा या
नाही द्यायचं तर नका देऊ उत्तर.
त्या
शाळेमध्ये आळ्या आम्ही बघितल्या बाकीच्या मुख्याध्यापकांनी आळ्या आहेत असं सांगितलं सेंट्रल किचन वाल्याने सांगितलं आळ्या आहेत सांगितलं आणि तुम्ही म्हणता का अहवाल आणून दाखवा आमच्या समोर
त्या दिवशी.
त्या अहवालामध्ये काय काय तुम्ही
म्हणजे याचा अर्थ तुम्ही
मला काय
दिलंय ना शाळा तिकडे एकटीच
आमची फसवणूक करताय.
म्हणायचंय साहेब
अ, ब- घोडेगाव प्रकल्पाला ते आम्हाला ब- इथं ब- वाचून बघायचंय
ऐका ना मॅडम ऐका ना. हो दम दम काढाव जरा.
मी सर काहीच भाष्य नाही करू शकत त्याच्यावर माहीत
अहो ऐका तर नका देऊ ना माझं मी काय विचारतोय तर ऐका तर तुम्ही नका ना बोलू असं बी तुमचं तोंड गप्पच केलेलं आहे आता विषय असा आहे का जर आळ्या नव्हत्या तुम्ही म्हणता तर ते जेवण रिटर्न का पाठवलं
तिकडे जाऊन बोल
पाठवलं नव्हतं सर इथंच ते ओतून दिलेलं होतं.
फेकून दिलं
का दिलं होतून मग
आता आळा सदृश तुम्ही म्हटले म्हणून ते म्हटलं नको क- कदाचित असल्या तर नको त्रास व्हायला मुलींना म्हणून दिलं होतं
म्हणजे हे तुमचं काय बोलताय तुमच्या लक्षात येते का
सर प्लीज तुम्ही त्याच्यावर प- झालं की नाही?
नाही नाही म्हणजे आळ्या सदृश्य का मग फेकून काय दिलं
त्या दिवशीचा विषय झाला त्या दिवशी मी बोललेली आहे आज मी पुन्हा त्याच्यावर भाष्य करणार नाही सर.
तुम्ही अहवाल दाखवा ना आमच्या मुलांचा बरं ओके ओके
अहो ऐका ना जरा तुम्ही दम काढा ना जरा अहो ऐका ना ताई तुम्ही वरिष्ठांना द्या चांगली गोष्ट आहे तुम्हाला उत्तर द्यावं आमची अशी सक्ती नाहीये पण प्रश्न विचारायचा हा आमचा अधिकार आहे
हा अहवाल मी वरिष्ठांना दिलेला आहे सर. नाही प्रश्न विचारणार आणि तुम्ही उत्तर मागणार त्याच्यामुळे मी बोलणारच नाही.
नाही तुम्ही देऊ नका उत्तर ना मी काय म्हणतोय का त्यावेळी तुम्ही काय केलं का ते जेवण फेकून दिलं का दिलं तर तुम्ही म्हणताय का त्याच्यामध्ये आळ्या सदृश्य होतं तवा मग आपल्या काय चौकशीमध्ये निष्पन्न झालं शेवटी
माहित नाही सर.
ब त्या काय होतं ते आळ्या होत्या का काय बाबा काय
मी मी सर तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की मी त्या दिवशी बोलले मी आज त्याच्यावर काहीच भाष्य करणार नाही मी रिपोर्ट वरिष्ठांना केलेला आहे.
काय केला रिपोर्ट आपण
त्याच्यामुळं ते कशाला मी कशाला सांगू सर तुम्हाला?
मग का म्हणजे हे काय कुत्री मांजर आहेत का इथं पोरं?
नाही ना वरिष्ठांना कळवलेलं आहे ते निर्णय घेतील सर.
मग काय कळवलं तुम्ही
काय कळवलं ते आहे माझ्या निवेदनात आहे.
काय ते का तुमच्या घरामध्ये काय दिलंय ते नाही विचारत आम्ही ह्या आदिवासींच्या मुलांचं विचारतोय ताई
सर please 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 sir. तुम्हाला इतर काय बोलायचं त्या विषया सोडून तर बोला नाही तर मी अ, नाही बोलू शकत सर.
पण मॅडम तुम्हीच तुम्हीच बोलले होते का ते आळे नाही आळे दृश्य म्हणून बोलले होते तुम्ही नंतर
नका बोलू ना मग. फेकून काय दिलं जेवण
आणि नंतर म्हणले का झूम करून पाहिल्यावर दिसते आळी असं बोलले होते
हा नंतर तुम्ही स्वतः बोलले की आळे आहे म्हणून.
मी बोललेच नाही सर.
व्हिडिओ आहे त्याचा
व्हिडिओ आहे ना आमच्याकडे
नाही नाही नाही.
व्हिडिओ आहे
तुम्ही ते कुठून आणलेलं होतं ते तुमच्या मोबाईल मध्ये दाखवलेलं होतं
कुठून कुठून?
मॅडम
त्याच्या माहीत नाही मला.
बघा आता
तुम्ही बोललेल्या त्या तुम्ही.
बघा आता बघा सर
अहो पण तुम्ही फेकून काय
बघा चोराच्या
तुम्ही
दिलं
उलट्या बॉम्बा
सोशल मीडियावरती डायरेक्ट आरोप करताय
स्वतः बोललेले मॅडम.
अहो तुमच्या शाळेमध्ये हा प्रकार उघडकीस आला सगळा
सोशल मीडिया कुठून आलं बाहेरून घेऊन आले होते का हे मीडियावाले
तुम्ही फेकून काय दिलं हो बरं जाऊ दे चला तो विषय आळ्यांचा जाऊ दे चला बरं या गुटक्याचं
काळ्या घेऊन आल्यात बाहेरून
गुटखा.
काय करायचं
गुटखा गुटखा इथं खाऊन टाकलेला आहे थुकलाय एकच नाही पक्क्या पिचकर होते दोन
अहो इकडं त्या गेट पर्यंत तुमच्या खोल्यांपर्यंत गुटखा आहे मी आता जाऊन आलो त्या मुलींची सगळ्यांची बाईट घेऊन आलो
दत्ता भाऊ दत्ता भाऊ तुम्ही
हे काय इकडे थुक टाकलं ते
जाऊ
डीवायएसपी ला फोन करा नाही तर एसपी ला फोन लावा इथं बोलून घ्या.
हे काय इथं इथं
बोलून घ्या बोलून घ्या
जबाबदार व्यक्ती अहवाल दाखवाय काय अडचण गोष्टी अशी काही
इथं लय पिचकाऱ्या पाहिजे तेवढे
तंबाखू ही?
बोलण्याची काही कारण नाही
अरे काय इथं आहे असं नाही आतमध्ये पण आहे तिकडं
हे काय नाही नाही हे बघा तंबाखू आहे इथं हे बघा तंबाखू आहे. नाही नाही इथं बघा ना
आता ही तंबाखू गुटखा मुली खात्यात का?
इथं खाऊन टाकलं ते
मुली खात्यात का हे?
पत्र बनवा सांगा यांच्यावरती अॅट्रॉसिटी अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल
हे काय पिचकाऱ्या इथं किती टाकलं झाडाच्या खोडापाशी पिचकारे
गुन्हा दाखल करायचा सगळ्यांनी जाऊन गुन्हा दाखल करा यांच्यावर.
कसं टाकलंय बघा आम्ही अहो इथं पिचकाऱ्या टाकले डायरेक्ट
साईडला
हा
इकडनं दिसते
अर्धी समिती गेली
आम्ही
आणि हे लाल कलर हा
काय
सोमतवाडी आश्रमशाळेवर गेलोय ते
पर्यंत इथं बसून म्हणजे
समितीचा काय इथे विषय यांचंच हे नाही
आम्हाला येऊन देते नाही त्या दिवशी आळ्या होत्या
ते म्हणते ना सदस्य हो
हे बघा इथं पिचकाऱ्या आता ह्या काय मुली
जेवणामध्ये पुरावा नष्ट केला तिथं समितीचे
ते रिंगण करून का आपण बाहेर.
खात्यात का बुवा आता हे
सदस्य आता पण सांगतात
हे गुटखा का मुली
त्या
आळ्या होत्या मुली सांगतात आळ्या
खात्यात का?
अख्ख्या पिचकाऱ्यात या इकडं पायापाशी इकडून बघा हे बघा
होत्या पत्रकारांसमोर आळ्या होत्या आता मुख्याध्यापक म्हणते आळ्या नव्हत्या.
इकडं.